नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. तर आता सकाळचे वाजले 9:15. वातावरण एकदम चकाचक आहे, तुम्ही बघू शकता. तर आता आपण जातोय धबधबा पाहायला नदीवरती आणि खूप मोठा आहे धबधबा, तुम्ही इंट्रोत पाहिलाच असेल. तर आपण चला जाऊया धबधबा पाहायला. तर मी घरातून निघालो आहे. वातावरण एकदम मस्त आहे पावसाचं. मी छत्री नाही घेतले. सिटीचा आपला इशारा आहे. निघालोय जायला,
आलाय परसावनं.
निघालोय रस्त्यावरती आलोय आता. तर आता आपण रस्त्यात आहोत अर्ध्या.
मुंग्या आहेत मग लाल गिलास पण पाहिजे तसं.
खालती नदी आहे,
त्यांना सुधरत नसेल कुठं जातोय त्यांना
जंगल बघितले आहे बाजूला, झाडे आले.
आवाज दे.
तर आपण रस्त्यावर जाऊ.
तू बस कसा मग.
इकडे खालती नदी आहे आपली. व्हिडिओ खूप लांब होईल, मी स्किप करून टाकणार आहे रस्त्यातला.
ह्या वर्षीची मजाच वेगळी आहे. कुठं ना कुठं ते काय ना काहीतरी उघड्या करता बघ आहे.
आपण पुलाजवळ आलोय, बघा पुलाजवळ आलोय.
चाकण चाक
ही कातलीची नदी आहे आपली. समोर झाड पडलंय.
हा कसा दाखवू चौथासारखा राहण्याच्या आम्ही येताव तरी तुझ्या बरोबर फुगलीच्या
असं काय.
तिथं फुगत पण होता.
तर आपण कातलीच्या नदीत आलोय, नदीवरती आलोय.
तुझ्या ब्लॉग साठी एवढा खालचा अंतर आम्ही मोजला. तू झोपलेला असेल मला सांगतो.
ही कातलीवरची विहीर आहे,
नाही टाइम का पक्का आहे पता झाली पण
ह्याच्या पुढे एक विहीर आहे.
तसे दाखवू शकतो आपण.
मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करा, आपल्या डेली व्हिडिओ पाहतात मिळतात आपल्याला. समोर माणसं आहेत, कपडे धुत आहेत.
आता खाली लागायला त्या अलग्या बोलतात
तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या सपोर्ट करा आपल्याला.
तर तोंडाने तो दाखवा आमची तरी
आपल्या चॅनलवर डेली ब्लॉग अपलोड होतात. आणि तर आता मी दुसरी विहीर आहे आपली कातलीवरची, बघा. बस मोबाईल पडला तर थकला जाईल. अर्धा अंतर पार केलं आहे.
मॅचला जाताना बनवलं नाही होती माहिती, त्यावर एवढी काय त्याला टाकण्यासारखी बघायला
आता आपण हा रस्ता डावलवाडीत जातो नदीतून, तर आपण चालत राहूया धबधब्याच्या इथं जायला.
तीच आहेत आपल्या कशी असते
आपण इकडून रात्री पण आलो आहे ह्या रस्त्याने, पण मी तेव्हा मोबाईल नव्हता न्यायला.
एखाद्याला चुकीचं वाटली कमेंट तरी करून.
बघा एकदम भारी वाटतंय व्ह्यू,
हायवे झाला होता, ते गाड्या काही चालू नाही झाल्या.
पावसाचं वातावरण वाटतंय.
इथून
आता आपण या नदीत उतरणार आहोत मधी दोन डोंगरांच्या.
परवा आपण लाईव्ह केलेली होती रात्रीची, तिथंच आपण जाणार आहे.
आता रस्ता लागलाय चांगला, हा रस्ता डावलवाडीत जातो नदीतून.
हॉन्टेड आहे हे, हॉन्टेड आहे.
कंटिन्यू धबधबा आहे असतो. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला आपल्या. तर आता आपण इथून आतमध्ये जाणार आहोत.
तर आपण इथून मेन आपला ट्रॅक चालू होतोय. मी अजूनपर्यंत एकदा पण नाही गेलो डावलड.
हे पहा, इथं डावलवाडचे गणपती ठेवतात विसर्जनाच्या वेळी, आणि खालती नदी आहे, ते आरती वगैरे करतात आणि खालती नेतात विसर्जनासाठी. इथून
खालतून सांग येतो पण तो महाकाल
जाणार आहोत आपण तिथूनच, पण जरा इथे दोन डोंगराच्या मध्ये रस्ता आहे, तिथून आपण आतमध्ये घुसणार आहोत.
कोण येतो खालतून तिथून टाकणार होतास ना, पडता पडता वाचलो
हे बघा, इथं खालती नदी आहे. कुठं वाजलेत 11 आणि घरातून निघालोय 9:15ला.
तर पोचव नाही ते, बाकी तुमचं सगळे बघून घ्या. मला रस्ता दिसतो साफ करायला गेला आदल्या दिवशी
रस्ते खूप मोठे आहेत. हे बघा, अजून मी रस्त्यावरती आहे. खालती नदीचा आवाज येत असेल तुम्हाला.
नाही येतो.
बघा, तर नदीची पाकडी आली.
अरे वा, अरे चिकनची पार्टी खायची.
आता आपण इथून आतमध्ये शिरणार आहोत त्या रस्त्याने. इथे डावलवाडीचा गणपती विसर्जन करतात. पुढे ढव आहे मोठा, तर इथं आपण आतमध्ये शिरूया. बघा रस्ता बघा, एकदम बारीक आहे, छोटा.
बाबा
पाय सरकलं तर डायरेक्ट नदीत.
आला होता.
खालती नदी आहे. मी व्हिडिओ कट करतोय, डायरेक्ट तिथे गेल्यावर तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. पण नदीवरती आलोय, बघू शकता तुम्ही. धबधब्याच्या इथे जाण्यासाठी खूप त्रास आहे, अजून आपल्याला जरासं चालायचं आहे. धबधबा खालती आहे, तर आपण दगडीतून जातोय. पाय सरकला, हात पाय डायरेक्ट मोडतील. तर मोबाईल गेला पाण्यात. बघा, इथून आपल्याला उतरायचं आहे. इथं धोनी म्हणतात या ढवाला. तर इथून मी उतरतो. या कातळावरून मी उतरतोय. हे पहा, हे आपण बघा, गावाला धोनी म्हणतात आणि आपण आपली हे पहा, ह्याच्या खालती ढव आहे. आणि तर चला आपण जाऊया पाहायला. मित्रांनो, रस्ता खूप कठीण आहे, तर मी डायरेक्ट तुम्हाला धबधब्याजवळ जाऊन व्हिडिओ दाखवतो. तुम्ही बघू शकता दगडी किती मोठ्या मोठ्या आहेत. तर मी डायरेक्ट धबधब्याजवळ गेल्यावरती व्हिडिओ करतो. तिथे आपला धबधबा आहे, पाहू शकता आपण धबधब्याजवळ आलो एकदम. मी नदीतून चालतोय आणि समोर आपला धबधबा आहे. मी खालती जातोय धबधब्याचा. आणि हा बघा, डेंजर आहे, पाय सरकणार आहे आता. हे पहा, हे पहा, खालती पुरतं हे आहे. तुम्हाला मोबाईलमध्ये छोटा वाटेल असेल हा व्ह्यू, पण डेंजरस आहे एकदम. आता आपण इथून खालती उतरणार आहोत. बघू शकता तिकडे पण डोंगर आहे पूर्ण आणि मध्ये आहे दोन डोंगराच्या मध्ये आपली नदी आहे. तर आपण इथं खालती उतरूया आता.
काय माहित बोलतोय कोण.
तर इथून आम्ही उतरलो, व्हिडिओ दाखवू शकलो नाही उतरताना. धबधब्याजवळ आलोय, बघू शकता व्ह्यू तुम्ही, एवढा मोठा धबधबा आहे. इकडून तुम्हाला दाखवतो, पूर्ण मोठा धबधबा आहे. शकता इकडून पाणी वाहतोय. जो इमॅजिन करा, जर जोरातला पाऊस पडत असेल आणि पाणी डायरेक्ट खालती येत असेल तर बघू शकता खालती मोठा धव आहे आणि हवा इथून पाणी वाहतोय. हे बघा मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हा धबधबा किती मोठा आहे आणि इथून जोरात जेव्हा पावसात पाणी येत असेल तेव्हा डायरेक्ट इथे पडत असेल, म्हणजे खूप चांगली दिसत असेल. तर खालती पण खूप आहे, तर मी तुम्हाला दाखवेन. इथून मला जायला लागेल, पाय सरकलं तर डायरेक्ट खालती. तर बघू आपण. हा होता झरणा आपला आणि पण चढायला मुश्किल आहे खूप. तर बघू शकता तुम्ही पावसाळ्यात पाणी येत असेल तेव्हा तुम्ही इमॅजिन करा कसं दिसत असेल. तुम्हाला आवाज देखील नसत येईल तर या मी बोलतोय तो. पण व्हिडिओ आवडले तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या नवीन व्हिडिओमध्ये भेटू. तर हा बघा, आता मी इथून तिथं खालती येणार आहे तुम्हाला व्ह्यू दाखवायला. तर हा बघा, इथून पाय सरकलं तर डायरेक्ट इथं खालती. तर मी व्हिडिओ स्किप करतो आणि डायरेक्ट तिथे खालती जाऊन व्हिडिओ करतो. चढून आलो आणि हा बघा ते खालती आहेत, मी किती वरती आहे तुम्ही इमॅजिन करू शकता. तर आता इथून मी जाऊ कसं मला समजत नाही. हा बघा डायरेक्ट खालती आहे, पाय सरकला तर माझा मोबाईल पण फुटणार आहे. तर मी तिथे जायचं आहे मला. उतरलोय आणि हा बघा झरणा आपला. तर इथे खालती जातोय मी अजून. व्ह्यू पहा मित्रांनो, एकदम भारी आहे. जोरातला पाणी असेल तेव्हा इमॅजिन करा कसला येत असेल. तर आता आपण केलबाच्या ढावात जाऊया. हा केलबाचा ढाव आहे, एक नंबर दिसतोय मित्रांनो व्ह्यू. हा बघा इथून पण वरतून पाणी येतोय आणि आपला झरणा एक नंबर व्ह्यू आहे.
लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा आपल्या चॅनलला. आपल्या चॅनलवर डेली व्हिडिओ अपलोड होतात. तर भेटूया पुढच्या व्हिडिओत. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता हा किती डेंजरस आहे. इथून आता तुम्ही काय बोलू काय समजत नाही, तुम्ही काहीतरी विचार करा. बघा, पावसाचं वातावरण झालंय, मला घरात जायला लागेल. तर इथून आम्ही चढणार आहोत. मी इथं बसलोय, तुम्ही पाहू शकता खालती. तर आता मी इथून तुम्हाला दूर दाखवतो सगळं. हा पहा मित्रांनो, मला व्हिडिओमध्ये बोलता नाही आलं म्हणून काय तुम्हाला कोकणातले हिडन स्पॉट दाखवलेत मी. हा स्पॉट कोणालाच नाही माहिती आमच्या इकडे. फक्त तुम्ही व्ह्यू बघा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा माझ्या चॅनलला आणि व्हिडिओ शेअर करा आपल्या मित्रांसोबत. मी रात्रीची व्हिडिओ, खेकडे पकडायची व्हिडिओ टाकले, त्या ह्याच नदीतून आम्ही आलेलो. तर रात्री चढायची मुसीबत असते, कारण एका हातात बॅटरी, पिशव्या किरव्यांच्या, आणि जर इकडून आम्ही चढलो, तिकडून त्या डोंगराच्या मधून चढलो, तिकडून पण रस्ता आहे वरतून. इकडे वरती खूप डोंगर आहे, पण डोंगरातून जायला लागतो आम्हाला रात्री आलो तर. पण आता मी इथून उतरलोय. तर बघू शकता तुम्ही वातावरण एकदम शांत आणि निवांत.
आला आला.